दादरमधील इंदू मिलच्या जागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात येणार होतं. दोन हजार पंधरा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्मारकाचं भूमिपूजन सुद्धा पार पडलं. मात्र नऊ वर्ष उलटली तरीही या स्मारकाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. याविषयी आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
अ, सर, काय सांगाल, तुमच्याकडून सध्या एक आरोप करण्यात आला आहे की जो स्मारक बांधण्यात येत आहे त्याचं काम देखील अजून पूर्णपणे सुरू झालेलं नसून तु- त्या निधीमध्ये काहीतरी घोटाळा झाला, नेमका काय प्रकरण आहे?
नेमकं कसं आहे, तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनिल देसाई साहेबांनी एम एम आर डी एमध्ये आमची बैठक लावली होती मुखर्जी साहेबांसोबत. अनिल देसाई साहेब तर त्या दिवशी मिटिंगला आले नाहीत, पण त्यांचे पक्ष संघटक vilas rupawate यांनी त्यांच्या कार्याध्यक्षपणाने ती मीटिंग संपूर्ण पार पाडली. तर त्या ठिकाणी आम्ही जेव्हा मुखर्जी साहेबांशी भेट घेतली तेव्हा आम्हाला लक्षात आलं की शापूरजी पालनजी जे आहेत त्यांनी जे राम सुतार जे आहेत, जे स्कल्प्टर आहेत, जे मूर्तका मूर्तिकार आहेत, त्यांची मूर्तिकारांना पैसेच पोचलेले नाहीत. जे आमचे नेते गेले होते, नेते जे गेले होते आमचे, जे सोळा फुटाचा बाबासाहेबांचा स्टॅच्यू बघायला नोएडा गाझियाबाद इथे गेले होते, शासनाने पाठवलं होतं. तर जेव्हा मुखर्जी साहेबांनी वाघमारे साहेबांना सांगितलं तर चौदा तारखेला आमची दुसऱ्या दिवशी बैठक झाली समाज कल्याणच्या सा वाघमारे साहेबांसोबत. तर ती बैठक झाली जेव्हा तेव्हा तेव्हा आम्हाला लक्षात आलं की एम एम आर डी एक वेगळा पुतळा दाखवतं आणि जो श समाज कल्याण तो एक वेगळा पुतळा दाखवत आहे. दोन्ही पुतळ्यामध्ये खूप सारा फरक आहे. आणि जो निधी जो आहे तो समाज कल्याण काय म्हणतं की आम्ही M R M M R डीला निधी देतो, तर साडेचारशे करोड रुपयाच्या आसपास आम्ही निधी दिलेला आहे. मग तो निधी शापूरजी पालनजीला एम एम आर डी यांनी पोचतं केला आहे का आणि ह्याचं आम्हाला काहीच माहीत नाही. आणि तो निधी राम सुतार यांना पोचला नाही ह्याची तर आम्हाला शाश्वती आहे, कारण राम सुतार यांनी स्वतः सांगितलेली ही गोष्ट. तर ह्याच्यात कुठच्या प्रकारचा भ्रष्टाचार होतोय का, की तो निधी दुसरीकडे वापरला जातोय का, हा सगळ्यात मेन कारण आहे, ते आम्हाला अद्याप कळलेलं नाही. सरकारने याच्यावर स्पष्टीकरण द्यावं हेच माझं मत आहे.
कॅमेरा पर्सन नितीन जाधवसह मी रिद्धेश हातीम, पुढारी न्यूज, मुंबई.
ही या स्मारकाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. याविषयी आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
मुंबईतील दादर येथे असलेल्या इंदू मिलच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक हे बांधण्यात येणार होतं. मात्र अनेक वर्षांपासून हे प्रकल्प रखडलेला आपण आपल्या मागे पाहू शकतो. याच जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचा जो स्मारक आहे तो बांधण्यात येणार होता. आपण पाहिलं तर दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. मात्र भूमिपूजन नंतर तीन वर्षांनीच म्हणजे दोन हजार अठरामध्ये या स्मारकाला प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. काही कारणामुळे कंत्राटदारास आणि कार्यादेश देण्यास विलंब झाला. परिणाम स्मारकाचे काम सुरू होण्याआधीच विलंब झाले. या स्मारकाचे काम दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र अद्याप हे काम आता पूर्ण झालेलंच नाही आहे. मात्र आता यानंतर जो आरोप केला आहे त्यावरती आता सरकारकडून त्यावरती कसं उत्तर दिलं जातं हे देखील पाहणं मात्र आता येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर आता हे स्मारक जे दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण होणार होतं ते अजून ह्याला पूर्ण व्हायला किती वर्ष लागतील हे देखील पाहणं मात्र आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन वेदांतसह मी रिद्धेश हातीम, पुढारी न्यूज, मुंबई.